सांगत नाही. आयुष्याचे 30
अरे, कधी उद्धव साहेब आले ना तर आम्हाला खबर पण नसते. मोठे मोठे नेते आले ना, आम्ही बघतो ते भेटाव त्यांना.
आम्ही लांबून लांबून आलो, लांबून लांबून आलो आम्ही. जुन्या पदाधिकारी, अनुभवी पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी आहे.
ते खूप दुःख वाटतंय की एकदम काय असं आयुष्य गेलं आणि हे असलं हो म्हटलं तर किती वाईट वाटतंय. आज एवढं महापौर पद भेटलंय, पदाधिकारी महिला आघाडी आणि कामं करतो आणि इलेक्शनला नाही, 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 इलेक्शन आलं की आम्ही
एकदा पण वेळ दिला नाही. 35 वर्ष झाले मला, 35वा चालू आहे.
काय
हा? आम्हाला अरे 35 वर्षात आम्हाला येऊ दिलं नाही ना, पण महिला आघाडीला वेळ द्यायला पाहिजे ना. एवढं जर पक्ष फोडले तर
ऐसा नहीं ना, ऐसा नहीं ना, गलत है. कभी भी नहीं, तुम हमको टाइम दो ना कि भाई सवेरे आओ, शाम में आओ.
ये ग, ये फोटो काढू बोल इथे.
हाँ, पुरुष लोक भेटू शकता, आम्ही का भेटू?
उद्धव ठाकरे यांची महिला पदाधिकाऱ्यांशी भेट घडत नसल्याने महिला नाराज. शहरातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये उद्धव ठाकरे यांचा मुक्काम आहे. मात्र महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना रात्री देखील भेटू दिलेलं नाही, तसेच सकाळी देखील भेटू दिलं नाही, असा आरोपच महिला आघाडीने केलाय. महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे भेट देत नसल्याने महिला पदाधिकाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. फक्त आम्हाला एक फुलांचा गुच्छ उद्धव ठाकरे यांना द्यायचा आहे, एवढीच आमची इच्छा आहे, मात्र ती देखील आम्हाला करू देत नसल्याची भावना यावेळी महिला आघाडीने व्यक्त केली आहे. Bureau report, Tej Marathi news.
आमचं मन दुखतंय की आज इतक्या वर्षापासून आपण पक्षांचं काम करतोय, महिला आघाडी आहे आणि साहेब आल्यावर आम्हाला कळत नाही आणि साहेब येऊनही गेले तरी आम्हाला उद्धव साहेबांचं काहीच कळत नाहीये. तर आमची एकच इच्छा आहे की आम्हाला कळायला पाहिजे, साहेबांनी आम्हाला पण 2 मिनिटं भेट देऊन विचारायचं, महिला आघाडी तुमचं काय चाललंय, कशा आहे तुम्ही, एवढंही बोललं तर आम्हाला खूप मनाला समाधान वाटेल. आम्ही त्यांच्या सोबतच आहे, बाकी आमची नाराजगी नाही आहे, पण दुःख वाटतंय की आज वाटते जर भेट नाही झाली तर थोडंसं वाईट वाटतं.
वाईट वाटतं ना, वाईट वाटतं ना.
नाही नाही नाही, आता आम्ही वरती 2 तासापासून आम्ही तिथं जे सिक्युरिटी गार्ड वगैरे आहे संजय राऊत साहेबांनाही भेटलो.
संजय राऊत साहेबांना बोललो ना आम्ही, भेटा का म्हणून.
ते म्हणे की साहेब त्यांचे बॉडीगार्ड आहे, त्यांना सांगितलं की आमचं फक्त निरोप द्या साहेबांना की तुम्ही, आम्ही महिला आघाडी पदाधिकारी आलेले आहे तर आम्हाला भेटायचं आहे. तर ते म्हणे की 11:30 12:30, 12:30 शिवाय ते येणार नाही आणि तोपर्यंत कुणालाच भेटणार नाहीये. म्हटलं निरोप द्या, आम्ही बघू, भेट झाली तर ठीक आहे, नाही भेट झाली तर आम्ही आमच्या घरी चालले जाऊ.
राऊत साहेबांना बोललो आम्ही, राऊत साहेबांना बोललो तर ते म्हणे हो येता येता येतात म्हणे.
ठीक आहे, मग त्याला पर्याय नाही ना, त्याला पर्याय नाही. पण थोडस हे विषय आज ह्या महिला आघाडी आहे, हे पदाधिकारी आहे ना, मग आम्ही कोणाला भेटायचं?
ते पण थांबले नाही, राऊत साहेब पण नाही थांबले.
इतर दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायचं का? आम्ही उद्धव साहेबांना नाही भेटायचं तर मग कोणाला भेटायचं? आमची इच्छा कधीतरी होते, एवढी मी महापौर असताना सुद्धा म्हणजे पर्सनल आता कधी आम्ही भेटलो की नाही.
ही जिल्हा संघटक प्रतिभा जगताप आहे, मानवताई आहे, देवताई आहे, या सगळ्या महिला आघाडी आहे. उपजिल्हा मीरा देशपांडे बाहेती, सगळ्या हे आहे, सगळ्या मेन मेन पदाधिकारी आहे. आम्ही कधीही गर्दी करत नाही, आम्ही कधी कधी गर्दी करत नाही आणि आम्ही कधी जात नाही.
20 वर्ष जिल्हा संघटक होते.
आज बस एवढीच इच्छा आहे, साहेब खाली येतील तोपर्यंत आम्ही भेटणार आहे आणि भेटणार आहे. बस एवढीच इच्छा आहे.
मला सर्दी झालेली आहे म्हणून थोडस त्रास होतोय. सर्दी मला खूप 2-3 दिवसांनी भागवत सप्ताह झाल्यापासून थोडं आजारी आहे. फक्त एवढंच म्हणायचं होतं की उद्धव साहेबांना पुढे द्यायचं, आम्हाला काहीही दुसरं काम नाहीये. फक्त मला सर्दी झालेली आहे म्हणून थोडस त्रास होतोय. सर्दी मला खूप 2-3 दिवसांनी भागवत सप्ताह झाल्यापासून थोडं आजारी आहे. फक्त एवढंच म्हणायचं होतं की उद्धव साहेबांना पुढे द्यायचं, आम्हाला काहीही दुसरं काम नाहीये. फक्त
आपल्या माजी महापौर, सगळ्या पदाधिकारी आहेत. जर तुम्ही पदाधिकाऱ्याला महिलांना भेटू देत नाही, साहेब येतात ते आम्हाला माहीत नसतं. आम्हाला वाटतं की आमचे साहेब आले तर रिसीव्ह करायला जावं.
यार एक एक काम कर रहा है यार, ऐसे क्यों कर रहे हैं?
आणि
मॅडम, आता प्रश्न मी विचारतो, तुमची भावना काय, तुम्हाला कोण भेटू देत नाही?
ताई इकडे पहा, ताई इकडे पहा.
सिक्युरिटी गार्ड
लोक म्हणजे कोण?
सिक्युरिटी गार्ड, उद्धव साहेबांची सिक्युरिटी गार्ड.
त्याला बोललात का?
आम्ही आलो, रात्री तर महिला आम्ही येऊ शकत नाही. आम्हाला महिलांना भेटावं.
अमित जरा समोर.